कुठलीही कटिंग न करता ही व्हेजिटेबल बॅग बनवा फक्त 10 मिनिटात. नमस्कार, मी कविता, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर असा टू फोल्डमध्ये कपडा घ्यायचा. कपडा तुमच्या इच्छेनुसार, तुम्हाला बॅग जर जास्त मोठी हवी असेल तर तुम्ही कपडा मोठा घेऊ शकता, उंची आणि रुंदी दोन्ही पण. तर या पद्धतीनं त्याला असा प्लेट्स मारून घ्यायच्या, दोन्ही साईडला प्लेट्स मारून घ्यायच्या. सरळ कपडा आहे, दोन्ही साईडला तुम्ही एकसारख्या प्लेट्स मारून घ्यायच्या आहे. प्लेट्स या पद्धतीने मारायचे की आपला हात सहज जाईल आणि आपल्याला कोणतंही सामान सहज टाकता येईल. तर समोरच्या साईडला अशा दोन पट्ट्या घ्यायच्या आहे. पट्टीची रुंदी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकता. डबल पट्टी करून लावायची आहे. अगोदर सिंगल पट्टी लावायची, नंतर ती फोल्ड करून डबल लावायची आणि दाबटीप द्यायची. तर पट्टी ही डबलच लावायची आहे. या पद्धतीनं दोन्ही साईडला पट्टी लावून घ्यायची आहे. तुम्ही एकसारखा कपडा घेऊ शकता किंवा कलरमध्ये घेऊ शकता. तर माझ्याकडे शिल्लक नव्हता, तर मी हा माझ्याकडे एक्स्ट्रा कपडा होता तो मी घेतलेला आहे. तर बॅगला आपल्याला नाडी ही जास्तीची लावायची आहे. तर या पद्धतीनं माझ्याकडे एक लेस होती, त्या लेसचा वापर मी इथे करणार आहे. तर साईज ही बघून घ्यायची आणि त्या पद्धतीनं लेसला डबल फोल्ड करून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडला नाडी लावायची आहे. खालच्या कपड्यापासून ते वरची जी पट्टी लावलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला या पद्धतीनं खूप साऱ्या शिलाई द्यायच्या आहे, जेणेकरून आपली नाडी ही निघणार नाही. तर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर करून टाका आणि कमेंट करून सांगा की तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात आणि ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून माझे समोरचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या पद्धतीने दोन्ही साईडला नाडी लावून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला आपण एक शेवटची शिलाई देणार आहोत. तर शिलाई ही डबल फोल्डमध्ये द्यायची आहे, सिंगलमध्ये नाही. व्हिडिओमध्ये बघू शकता अशी डबल फोल्डमध्ये आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपली ही व्हेजिटेबल बॅग तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.